श्री गणेश महापुराण अध्याय 3 व 4. सोमकांत राजाचा राजपुत्र हेमकंठाला उपदेश. श्री गणेशाय नमः. महामुनी सूत सर्व विद्वान ऋषीमंडळींना म्हणाले, आपल्या नातेवाईकांचे, आप्तगणांचे आपल्याविषयी असलेली आपुलकी बघून सोमकांत राजा द्विधा मनस्थितीत सापडला. परंतु नंतर लगेचच सोमकांत राजाने स्वतःला सावरले आणि राजपुत्र हेमकंठाशी चर्चा केली. राजपुत्र हेमकंठाला त्याचे कर्तव्य काय आहे, त्याचा धर्म काय आहे याची जाणीव करून दिली आणि राज्याची जबाबदारी घेणे हे कसे त्याचे कर्तव्य आहे याबद्दल त्याचे विचार परिवर्तन केले. त्यानंतर एका शुभ मुहूर्तावर हेमकंठाचा राज्याभिषेक झाला. राज्याची जबाबदारी हेमकंठावर सोपवून राजा आपल्या राणीबरोबर वनवासात जायला निघाले. वनवासात जाण्याआधी राजाने आपल्या अतिशय कर्तव्यनिष्ठ आणि विद्वान अशा 3 प्रधानांना म्हणजेच विद्याधीश, रुद्रवान आणि क्षेमंकर यांना राजपुत्र हेमकंठाला आवश्यक ती मदत करण्यास सांगितले. सोमकांत राजाने वनवासात जाताना आपल्याबरोबर राणी सुधर्मा आणि 2 अतिशय कुशल व बुद्धिमान असे प्रधान म्हणजेच सुबल आणि ज्ञानगम्य यांना बरोबर घेतले. राजा राणी वनवासात गेल्यानंतर राजपुत्र हेमकंठ आपल्या 3 प्रधानांसमवेत राज्यकारभार करू लागले. अध्याय 3 व अध्याय 4 समाप्त. श्री गणेश महापुराण अध्याय 5 व अध्याय 6. भृगु ऋषींची भेट. श्री गणेशाय नमः. महामुनी सूत पुढे सांगू लागले, जमलेल्या ऋषीमुनी हो, सौराष्ट्रातील देवनगर सोडल्यानंतर सोमकांत राजा आपली पत्नी सुधर्मा व विश्वासू प्रधानांसमवेत एका घनदाट अरण्यात आले. ते अरण्य खूपच घनदाट होते. चालून चालून दमल्यानंतर सर्वांनी तिकडेच एका सरोवरापाशी विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. राजाचे शरीर कुष्ठरोगाने कमकुवत झाले होते. त्यातच भरपूर पायपीट झाल्यामुळे राजाला लगेचच झोप लागली. राजाचे दोन्ही प्रधान आजूबाजूला कुठली फळे, कंदमुळे मिळतात का हे बघण्यासाठी वनात गेली. राणीसुद्धा राजाच्या शेजारी बसून आराम करू लागली. थोड्या वेळाने त्या सरोवरापाशी एक तेजस्वी असा मुलगा पाणी भरण्यासाठी आला. एवढ्या मोठ्या घनदाट अरण्यात राणी सुधर्माला एक तेजस्वी मनुष्याचे दर्शन झाल्यामुळे राणीला अतिशय आश्चर्य वाटले. मग राणी उठून त्या सरोवरापाशी आली जिथे तो तेजस्वी मुलगा पाणी भरत होता. तेव्हा राणीने त्या मुलाची विचारपूस केली की एवढ्या मोठ्या घनदाट जंगलात तू कसा काय आलास? कोण आहेस तू? नाव काय तुझे? तेव्हा तो तेजस्वी मुलगा राणीला म्हणू लागला, माझे नाव च्यवन आहे. मी भृगु ऋषींचा मुलगा आहे. माझ्या आईचे नाव पुलोमा आहे. इथे जवळच आमचा आश्रम आहे. मी रोज इथे पाणी भरण्यासाठी येतो. परंतु आपण कोण आहात? असा प्रश्न त्या ऋषीपुत्राने केला. तेव्हा राणी सुधर्मा म्हणाली, आम्ही सौराष्ट्रातील देवनगरी राज्याचे राजा व राणी आहोत. परंतु माझ्या पतीला कुष्ठरोगाने ग्रासल्यामुळे आम्ही उर्वरित जीवन वनवासात घालवणार आहोत. आमच्या राज्याची जबाबदारी आमच्या मुलावर सोपवून आम्ही या वनवासात आयुष्य व्यतीत करणार आहोत. सुधर्मा राणीची कहाणी ऐकून ऋषीपुत्र च्यवन यांना खूपच दुःख झाले. त्यानंतर थोड्या वेळाने पाणी भरून झाल्यावर ऋषीपुत्र च्यवन आश्रमात परतले. जेव्हा ऋषीपुत्र आश्रमात आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची उदासीनता बघून त्यांच्या वडिलांनी म्हणजेच भृगु ऋषींनी त्यांना विचारले, बाळा काय झाले? तुम्ही इतके शांत का? तेव्हा च्यवन कुमाराने भृगु ऋषींना म्हणजेच आपल्या वडिलांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून भृगु ऋषी आपल्या सुपुत्राला म्हणाले की तू लगेचच सरोवरापाशी जा आणि राजा राणीला आपल्या आश्रमात घेऊन ये. तेव्हा च्यवनकुमार धावत धावत सरोवरापाशी आले व त्यांनी राजा राणीला आपल्या वडिलांचा निरोप सांगितला. तोपर्यंत राजाचे प्रधानही जंगलातून काही फळे घेऊन आले होते. च्यवनकुमाराचा निरोप ऐकून सर्वजण खूपच आनंदित झाले. त्यानंतर सर्वजण भृगु ऋषींच्या आश्रमात आले. आश्रमात आल्यानंतर राजा राणी आणि सुबल व ज्ञानगम्य या दोन विश्वासू प्रधानांना खूपच शांत आणि प्रसन्न वाटले. आश्रमातील वातावरण खूपच आल्हाददायक होते, मनाला टवटवीत करणारे होते. आश्रमात आल्यानंतर च्यवनकुमार आणि भृगु ऋषींच्या पत्नी पुलोमा यांनी राजा राणीचे खूपच आनंदाने स्वागत केले. त्यांचे यथातथ्य आदरातिथ्य झाल्यानंतर राजा राणी भृगु ऋषींच्या कुटीत त्यांना भेटायला गेले. भृगु ऋषी आपल्या नित्य तपश्चर्येमुळे अत्यंत तेजस्वी दिसत होते. भृगु ऋषींना पाहिल्यानंतर राजा राणीने त्यांना साष्टांग नमस्कार केला. राजा सोमकांतांनी भृगु ऋषींना आपली सारी व्यथा सांगितली. तेव्हा भृगु ऋषींनी राजा सोमकांत व सुधर्मा राणीला धीर दिला आणि सांगितले की तुम्ही आता इथे आला आहात तर नक्कीच तुमची व्याधी पीडा बरी होणार आहे, यात शंका बाळगू नका. आता तुमची व्याधी बरी होईपर्यंत तुम्ही या आश्रमातच राहून उपचार घ्या. त्यानंतर भृगु ऋषींनी च्यवनकुमारांना सांगून राजा राणीची एका वेगळ्या कुटीत आराम करण्याची व्यवस्था केली आणि त्यांच्याबरोबर असलेल्या दोन प्रधानांना देखील आराम करण्यासाठी एका कुटीची व्यवस्था केली. पोटभर जेवण केल्यामुळे आणि जंगलात चालून चालून दमल्यामुळे चौघांना लगेचच झोप लागली. अध्याय 5वा व अध्याय 6वा समाप्त.